नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पूर्णा तालुक्यात अतिवृष्टी व पूरसदृश्य परिस्थिती, पाहूयात सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील लिमला महसूल मंडळात अतिवृष्टी सदृश्य पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. यामधील देऊळगाव दुधाटे, गोळेगाव, मुंबर, धानोरा काळे, माहेर, फुलकळस, कळगाव, कळगाववाडी आदी गावात व वस्ती आखाड्यावरचे रात्री अचानक बारा वाजता ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन शेतीचे तर अतोनात नुकसान झाले आहे व शेतकऱ्यांचे पशुधन, जनावरे वाहून गेले व मृत्युमुखी पडले आहेत.
तुम्हाला दिसायला चांगलं दिसत, आता एखादं थोडं चांगलं दिसत, तुम्ही गाडी बघितलं तर पाणी आहे, खाली पाणी आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं इथं काय राहणार नाही. त्याच्यामुळे सरसकट पंचनामे करा.
या नुकसानीची पाहणी करण्याकरता गंगाखेड पूर्णा पालम तालुक्याचे आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांनी लिमला महसूल मंडळाला भेट देऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली.
या नदीमुळं कुठं कुठं गेलेलं पाणी आहे, तुम्हाला दिसायला चांगलं दिसत तुम्हाला दिसायला चांगलं दिसत, आता एखादं थोडं चांगलं दिसत, तुम्ही गाडी बघितलं तर पाणी आहे, खाली पाणी आहे.
तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे, कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णेचे सभापती बालाजीराव रुद्रवार, माजी सभापती रंगनाथरावजी भोसले,
त्याच्यामुळं त्याच्यामुळं इथं काय राहणार नाही. त्याच्यामुळे सरसकट पंचनामे करा. या कुठं कुठं गेलेलं पाणी आहे, कुठं कुठं
उद्धवरावजी काळे, भगवान मारुतराव काळे, विजय साखरे आदी शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
टोटल पंचनामे.
तरी माननीय प्रशासनाने देखील या लिमला महसूल मंडळाची पाहणी करावी व शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा मोबदला द्यावा अशी सरकारला विनंती करण्यात येत आहे. असे वृत्तांत आमचे प्रतिनिधी भरत काळे धानोरेकर यांनी कळवले आहे.
प्रमोट करा.
आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.